तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज स्पेशली मी गावाकडच्या घराचा होम टूरचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. Keralaचं घर तुम्हा सर्वांना खूप आवडलं, त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. हाही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. तर ही पूर्ण अपार्टमेंट पतीजींच्याच पसंतीचं आहे. आणि किती स्क्वेअर फूट आहे आपलं अपार्टमेंट?
पन्नास हजार.
<laughs> सांग
तेवीस हजार.
किती? तेवीस हजार. किती?
काय ते चिल्लर आहे.
ते भरपूर नियम बनवलेत तिथं आहेत, बरेचसे नियम बनवले. कसं तेवढं नियम केलं तू? घर म्हणजे सुंदर स्वप्न. घर म्हणजे केवळ घर नसतं. असल्या जरी चार भिंती तरी जगण्यासाठी विणलेलं एक सुंदर स्वप्न असतं. म्हणतात ना, घर पाहावे बांधून आणि लग्न पाहावे करून. तर घर बांधताना आणि लग्न करताना खरी परीक्षा असते. तर ह्या दोन्ही गोष्टी पतीजींनी केल्यात, म्हणजे स्वतःचं लग्नसुद्धा त्यांनी स्वतःच्याच पैशाने केले. अपार्टमेंटच्या बाहेरचा परिसर बघू शकता. इथं आता भरपूर ऊन पडले आणि बांधकाम सुरू आहे, त्यामुळे इथं विटा वगैरे बरंचसं काही पडले साहित्य. तर इथं आमच्या अपार्टमेंटच्या शेजारी चिटकूनच आम्ही या अपार्टमेंटला जॉईंटच एक दुसरं नवीन अपार्टमेंट बनवतो आहे. तर एका वर्षात हे पूर्ण होईल. तर याचासुद्धा सविस्तर व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवरती, तोही बघायला नक्की विसरू नका. तर एंट्री करताच असा व्ह्यू आहे. खाली सगळीकडे आम्ही पार्किंगसाठी एरिया भरपूर असा मोकळा ठेवला आहे आणि साईडने गार्डन बनवून घेतले. तर ज्यावेळेस आम्ही गार्डनचं सेटअप केलेलं होतं त्यावेळेस मस्त दिसत होतं, म्हणजे आत्तापर्यंत ते मेंटेन आहे. काही काही झाडं जळून गेलेत, बट असा हा व्ह्यू आहे. इथलं पार्किंगसुद्धा अगदी व्यवस्थित असतं, म्हणजे कारसाठी वेगळा सेक्शन बनवला आहे, बाईकसाठी वेगळा आणि सायकलसाठी वेगळा, असं लाईनसुद्धा ओढून ठेवलं आहेत. त्यामुळे एका लाईनमध्ये सगळं व्यवस्थित ठेवतात सगळे. तर आत्ता सध्या दुपारची वेळ आहे, त्यामुळे इथे गाड्या कमी आहेत, इथं भरलेलं असतं सगळं. आणि आमच्या ह्या अपार्टमेंटची खासियत काय आहे माहिती आहे का? तर दोन्ही साईडला गेट आहेत, म्हणजे पलीकडल्या साईडलासुद्धा मोठा रस्ता आहे आणि इकडच्या साईडलासुद्धा, म्हणजे दोन्ही साईडने आपण याचा वापर करू शकतो आणि कोणत्याही साईडने लोकांना जायचं म्हटलं तर इझी होऊन जातं. तर इथं बघा, इथं आम्ही एक ऑफिससाठी ठेवलं आहे, म्हणजे आमचं फ्युचर प्लॅनिंग आहे, त्यासाठी इथं एक मोठा असा गाळा आम्ही ठेवलेला आहे. तर इथं असं हे पार्किंग आहे, सायकलसाठी वेगळा सेक्शन करून ठेवला आहे, इथं लिहून पण ठेवलेलं आहे. इथं आम्ही मोठीशी आरती ठेवली, स्टेपच्या समोर करेक्ट ज्या ठिकाणी एंट्री होते त्या ठिकाणी ठेवली. आणि ही आरती आम्ही Keralaवरून घेऊन आलेलो होतो वास्तुशांतीच्या वेळेस. तर इथं बघा, मी सगळीकडे स्नेक प्लांट लावलेत आणि ही सगळी प्लांट्स मी Keralaवरूनच आणलेत. आणि इथं आहेत भरपूर असे रूल्स, म्हणजे भरपूर नियम केलेत. पतीजींची इच्छा होती की आटपाडीमध्ये आत्तापर्यंत अपार्टमेंट बनलं नाही असं आपल्याला बनवायचं आहे आणि नेहमीच नीट आणि क्लीन स्वच्छ असायला पाहिजे असं त्यांना वाटत होते आणि सगळ्यांनी रूल्स फॉलो करावेत अशी त्यांची इच्छा होती आणि ज्यांना आपले रूल्स पसंत आहेत ते फक्त राहायला येऊ शकतात असं त्यांचा विचार होता आणि त्याच पद्धतीनं आहे. आता इथं कधीही अपार्टमेंटमध्ये एंट्री केली का मस्त वाटतं, असं वाटतच नाही की आटपाडीतल्या अपार्टमेंटमध्ये आलो आहे. तर इथं बघा, इथंच आहे लिफ्ट आणि त्याच्यासमोर आहे वॉचमॅनचा रूम. तर इथं ट्वेंटी फोर हावर्ससाठी म्हणजे चोवीस तासासाठी वॉचमॅन इथं अवेलेबल असतात, त्यामुळे काहीच प्रश्न नाही, कुणाला काहीच प्रॉब्लेम येत नाही. एक व्यक्तीसुद्धा वरती जाऊ शकत नाही परमिशनशिवाय. त्यामुळे इथं सेफ्टी खूप आहे आणि एखादी मुलगी जरी आपल्या अपार्टमेंटमध्ये राहिली तर ती सेफमध्ये राहावी अशीच आमची इच्छा आहे. म्हणून एवढे सगळं आम्ही कडक नियम केलेत आणि त्या पद्धतीनेच इथली लोकंसुद्धा चांगली आहेत. म्हणजे राहणारे सगळे ते नियम पण फॉलो करतात आणि व्यवस्थित स्वच्छ ठेवतात अपार्टमेंट. तुम्ही आता इथं बघू शकताय, कोणीही अपार्टमेंटमध्ये आलं तरी म्हणतं की सिटीमधल्या कोणत्या तरी अपार्टमेंटमध्ये आलो आहे असं वाटतं आहे, आटपाडीतलं अपार्टमेंट आहे असं वाटतच नाही. प्रत्येकजण म्हणतं, कारण आत आल्यानंतर तशी वाईब येते. मस्त सायलेंट वातावरण, सगळीकडे बघील तिकडे झाडं, ग्रीनरी आणि स्वच्छता. इथं प्रत्येक मजल्यावर मी स्नेक प्लांट ठेवले, त्याचा उद्देश हाच आहे की सर्वांना ऑक्सिजनसुद्धा प्युअर भेटावा.
आणि इथं पाहू शकता चप्पलसुद्धा कोणी अस्ताव्यस्त टाकलेली नाही. आम्ही तिथं लिहिलेलंच होतं की चप्पलसाठी चप्पल स्टँड कंपल्सरी आहे आणि चप्पल सगळे असे क कसे टाकतात ना, तर तसं न टाकता व्यवस्थित तुमच्या तुमच्या घरासमोर तुम्ही व्यवस्थित चप्पल ठेवा असं सांगितलेलं. तर त्याच पद्धतीने सगळे ठेवतात. आणि इथली खासियत ही आहे की इथं एकही रूम शिल्लक राहत नाही. नेहमी विचारायला लोकं येतात, कारण आम्ही जसा विचार केला होता त्याच पद्धतीनं अपार्टमेंटचं सगळं काही बनलं आहे. म्हणजे आम्हाला वाटत होतं की सगळ्यांच्या तोंडात एस पी जे अपार्टमेंटचं नाव असावं, म्हणजे त्या पद्धतीने आपण ठेवायचा, तसंच आम्ही ठेवलं आहे. आणि आता तुम्ही इथं पाहू शकताय की ज्या त्या फ्लोअरवरती गेलं की
भिंतीचा कलर आणि फरशी जी असते टाईल आपण खाली टाकतो ती वेगवेगळी आहे. म्हणजे प्रत्येक मजल्यावरती एक कलर असा आम्ही ठेवलेला आहे. पण आता मी कुणाचंही घर तुम्हाला दाखवत नाही, उगाच आपल्यामुळे कुणाला डिस्टर्बन्स नको.
आणि स्टेपवरून जाताना किंवा वरती इथं पाहू शकता, इथं आम्ही भिंतीला टाईल लावलेली आहे. कारण काय होतं की छोटी मुलं वगैरे किंवा आपणसुद्धा जाताना असं भिंतीला पकडून पकडून जातो आणि त्यामुळे भिंत घाण दिसते, तर तसं नको व्हायला म्हणून आम्ही असं हे सगळीकडे टाईल लावलेली आहे.
प्रत्येक फ्लोअरवरून वर आल्यानंतर इथं लिहिलेलं आहे स्वच्छता राखा किंवा शांतता ठेवा.
तर हे रोज पुसल्यामुळे एवढं स्वच्छ राहतं आहे, कारण की बरेच जण वरती जातात, खाली येतात, नेहमीच मुलांचं सगळ्यांचंच खालीवर सुरू असतं, बट रोज पुसल्यामुळे एकदम स्वच्छ राहिलेलं आहे. आणि इथं आतमध्ये आलं ना एकदम सायलेंट, शांत, मस्त वाटतं. एक वेगळीच वाईब आहे इथं आतमध्ये आल्यानंतर. जी कोणी राहतात त्यांना माहीत आहे, म्हणजे आणि जे कोणी इथं आलेत त्यांनासुद्धा माहिती आहे की इथं आल्यानंतर कसं वाटतं एकदम. आणि खरं तर हे अपार्टमेंट बांधायचं आमचं स्वप्न होतं, त्यामुळे आम्ही
एक सहा महिने डिस्कस करत होतो की असं करायचं आपण, तसं करायचं आपण, आणि त्याच पद्धतीने आम्ही बनवले. आणि सगळं काही पतीजींची आयडिया आहे, म्हणजे त्यांना भरपूर कळतं, म्हणजे सगळ्याच बाबतीत त्यांना जास्त कळतं असं म्हणायला हरकत नाही. आपण आता पाचव्या मजल्यावर पोचलो आहे. तर इथं बघा फिफ्थ फ्लोअरवर आहे आमचं हे एस पी जे निवास. तर इथं स्टेपवरती आम्ही इथं गेट बनवले, कारण वरती कुणालाच एंट्री नाही. वरचा एरिया पूर्ण फक्त आम्हीच यूज करतो. आणि इथं तुम्ही पाहू शकता की इथं पुढच्या साईडला दोन टू बी एच के आहेत आणि इकडच्या साईडला तीन वन बी एच के आहेत. तर टोटल इथं एकवीस घरं आहेत, एक वॉचमॅनचा आहे आणि पुढे एक मोठासा गाळा, म्हणजे एक वन बी एच के घर बसेल एवढा मोठा गाळा आम्ही पुढे ठेवला आहे. आणि वरचा व्ह्यू आपण घर बघितल्यानंतर बघूया. तर इथं बघा ज्या पद्धतीचा आमचा केरलाचा दरवाजा आहे त्याच पद्धतीचा सेम दरवाजा आम्ही इथं बनवला आहे. आणि इथं स्टेपवरती आम्ही चप्पलचं स्टँड ठेवलेलं आहे. हा इथला पुढचा व्ह्यू आहे. तर welcome S P J निवास. तर आता आपण घरामध्ये एंट्री करतोय. तर घरामध्ये पाऊल टाकताच देवाचं दर्शन होतं, तसं समोरच आम्ही मंदिर बनवलेलं आहे आणि हे पूर्ण वास्तुशास्त्राप्रमाणेच केलेलं आहे. तर इथं पाहू शकता इथं आम्ही एक सिटिंगसाठी सोफा सेट बनवला आहे, म्हणजे बनवून घेतलं आहे सगळं. आणि हे घर काही वेगळं असं स्पेशल नाही, आम्ही अपार्टमेंटमध्ये जसं रूम सोडलेत ना टू बी एच के सगळ्यांचं आहे त्याच पद्धतीचं आमचं हे आहे. फक्त आम्ही इथं फर्निचर बनवलं एवढाच फरक आहे. तर इथं वरती शिलिंग बघा, आम्ही सिम्पल पद्धतीचं सिलिंग केलं आहे आणि इथं विंडोला आम्ही कर्टन लावलेत. तर इथलं कर्टन किंवा इथलं फर्निचर मला खूप आवडतं, छान आहे. म्हणजे सगळं काही इथलं फर्निचर माझ्या आवडीचं आहे, केरलाचं सगळं पतीजींच्या आवडीचं आहे, त्यामुळे ह्या घरातलं सगळं फर्निचर माझ्या आवडीचं आहे. आणि मंदिर बघा, असं हे मंदिर छोटंसं क्यूटसं मंदिर आम्ही बनवून घेतलं आहे. तर इथं पाहू शकताय इथं आमच्या कुलस्वामीचा सुद्धा फोटो आहे. आणि कसं आहे की बरेच अनुभव आल्यानंतर आपल्याला आयडिया भेटतात, म्हणजे आपण त्या अनुभवातून गेल्यानंतर आपल्याला सुचतं की असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. तर केरलाचं घर जास्त मोठं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही भरपूर असं फर्निचर केलं आहे. म्हटलं की इथं एवढ्या फर्निचरची गरज नाही, त्यामुळे आम्ही थोडंसं फर्निचर बट जे काही आवश्यक आहे तेवढंच केलं आहे आणि सगळं काही साहित्य त्याच्यामध्ये बसू शकते असं बनवून घेतलेलं आहे. स्टोरेज स्पेससुद्धा भरपूर आहे आणि असा हा आमचा हॉल आहे. तर इथं पाहू शकता समोरच टी व्ही युनिट आहे, त्याच्या पुढेच आम्ही सोफा सेट वगैरे ठेवला आहे. आणि पुढच्या साईडला जे कर्टन दिसतात तिथं मोठीशी बाल्कनी आहे, बाहेरच्या साईडला मोठी बाल्कनी आहे. बट मी आता बाल्कनीचा व्ह्यू काढलेला नाही, कारण रात्रीच्या वेळी मी हा व्हिडिओ शूट केला आहे, त्यामुळे बाहेर अंधारच होता म्हणून मी काही बाल्कनीचा व्ह्यू काढलेला नाही. तर या घरामध्ये तीन बाल्कनी आहेत, तर प्रत्येकाच्या
प्रत्येकाच्या घरामध्ये तीनच बाल्कनी, म्हणजे सगळ्याचं सेम स्ट्रक्चर आहे. तर इथं किचनमध्ये बाल्कनी आहे, हॉलमध्ये आहे, बेडरूममध्ये आहे. तर इथली हॉलची आणि बेडरूमची, किचनची बाल्कनी तशी बऱ्यापैकी आहे, म्हणजे जास्त खूप मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, मीडियमच आहे. तर नंतर कधीतरी मी दाखवेन तुम्हाला. वरच्या साईडला बघू शकता असं हे सिम्पल पद्धतीचं सिलिंग आहे, बट छान दिसतोय हा लुक, म्हणजे आम्हाला आवडला, कारण असंच सिम्पल बट स्टँडर्डमध्ये आम्हाला करायचं होतं. तर याच्यापूर्वी आम्ही ज्या घरात राहत होतो ते घर पण इथून जवळच आहे, म्हणजे इथनं वरून बघितलं तर ते घर दिसतंय आणि त्याचाही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. म्हणजे नेक्स्ट नेक्स्ट टाईम आम्ही कधी नंतर गावी येऊ त्यावेळेस मी नक्की शूट करेन तिथला व्हिडिओ, कारण की आता सध्या तिथं भाडेकरू आहेत. तर इथलं सगळं फर्निचर, सोफा सेट वगैरे आम्ही आमच्या आवडीने बनवून घेतलं आहे. मी तुम्हाला बाहेरचा लुक दाखवते. बाहेर अंधार आहे बट थोडंसं ओपन करून दाखवते कर्टनमधून. तर इथं पाहू शकता असं हे अंधार आहे आणि बाल्कनी आहे पुढे, बघू शकताय तुम्ही. तर बाहेर वगैरे आपल्याला बसायचं म्हटलं चेअर टाकून तर आपण बसू शकतो. तसा बाहेरचा व्ह्यू मस्त आहे. मी वरती गेल्यानंतर पूर्ण आटपाडीचा व्ह्यू जेवढा काही दिसतोय आमच्या अपार्टमेंटवरून तेवढा मी तुम्हाला दाखवते. तर असा हा आमचा छोटासा हॉल आहे आणि हॉलनंतर किचनमध्ये एंट्री होते. तर आता आपण किचन बघूया. आत्तापर्यंतच्या सगळ्या किचनपैकी मला इथलं आमचं हे गावातलं किचन खूप आवडतं, म्हणजे क्यूट आहे, मस्त आहे आणि फर्निचरसुद्धा माझ्या आवडीचंच आहे. प्रत्येक गोष्ट मी माझ्या आवडीने केली इथली. आणि इथं मला स्वयंपाक करायलासुद्धा आवडतं, म्हणजे मला वाटतं की इथं स्वयंपाक केल्यानंतर काहीच घाण होत नाही. छोटंसं आहे त्यामुळे लगेच मॅनेज करू शकतो, लगेच क्लीन करू शकतो. पुढच्या साईडला असा व्ह्यू आहे, फ्रीज आहे. इथं आम्ही washing machine sorry mixer grinder वगैरे काही ज्युसर वगैरे ठेवण्यासाठी इथं असा व्हाईट कलरचा कट्टा बनवून घेतला. त्याच्या खाली कपाट आहेत, वरती ग्लासचं एल शेपमध्ये कपाट बनवले, ब्लॅक ग्लास वापरले. आणि इथं बघा पुढच्या साईडला खाली सगळीकडे कपाट केलेत आणि वरती व्हाईट कलरचा आमचा स्लाब आहे. किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे तो व्हाईट कलरचा आहे. आणि इथं आम्ही जो किचनमध्ये फिट होणारा गॅस असतो तो घेतलेला, बट चालतच नव्हता तो, त्यामुळे कंप्लेंट आहे म्हणून मी तसाच बॉक्समध्ये पॅक करून ठेवला. आणि पूर्वीचा आमचा हा गॅस जुना काढून मी आता तीच वापरते. आणि इथं काय प्रॉब्लेम झाला की इथं आम्हाला अशा पद्धतीची टाईल लावायची नव्हती, बट सगळ्यांच्या किचनमध्ये लावली त्याच पद्धतीची त्यांनी इथं लावून ठेवली होती. नंतर फोडायला नको, डबल काम नको म्हणून आम्ही तशीच ठेवले. इथं हे मस्तपैकी मोठंसं बेसिन आहे आणि दरवाजाचा कलर, कपाटाचा कलर तुम्ही बघू शकताय सेमच आहे. किचन टूरचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे, कारण मी कसं काही सगळं सेट करून ठेवलेलं आहे, आतमधून कपाटाचा व्ह्यू कसा आहे, किती स्पेस आहे, सगळं काही तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटेल. आणि इथं तुम्ही पाहू शकताय असा हा
पुढचा व्ह्यू आहे. एल शेपमध्ये जे कपाट बनलं आहे ते ते मस्त आहे. म्हणजे याच्यामध्ये भरपूर भांडी आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि वरच्या साईडला जे कपाट आहे त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर भांडी बसतेत. आणि खाली बघा मोठे मोठे पिठाचे डबे वगैरे मी खालच्या साईडला ठेवत असते. तर असं हे आमचं छोटंसं क्यूटसं किचन आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे. फक्त पुढची जी टाईल आहे ती आम्हाला त्या कलरची टाकायची नव्हती, बट आता ती टाकली गेली, त्यामुळे काही करू शकत नव्हतो. आणि इथं बघा किचननंतर इथं वॉशरूम आहे, बाथरूम आहे आणि पुढं बेसिन वगैरे आहे. असा हा इथला व्ह्यू असा दिसतोय. तर इथंसुद्धा मी छोटी छोटी झाडे ठेवलेत, कारण मला प्लांट्स लावायला जास्त आवडतं, पण इथं ओरिजिनल प्लांट्स ठेवू शकत नाही, त्यामुळे मी प्लॅस्टिकची आर्टिफिशियल प्लांट्स फक्त इथं ठेवलेत. किचनमधून पुढे गेल्यानंतर एक बेडरूम लागेल आणि त्याच्या शेजारी चिटकून दुसरं बेडरूम आहे. तर ज्या पद्धतीने अपार्टमेंटमध्ये सगळी घरं बनलेत त्याच पद्धतीचं हे सुद्धा टू बी एच केचं घर आहे. तर इथं पाहू शकता अशी ही इथं बाल्कनी आहे आणि इथूनसुद्धा बाहेरचा व्ह्यू सगळा बघायला येतोय, बट आता अंधार आहे त्यामुळे मी काही पूर्ण दाखवलेलं नाही. आणि इथं बेसिन आहे. तर असा हा इथला व्ह्यू आहे. आणि अपार्टमेंटमध्ये सगळीकडेच जास्त चांगल्या क्वालिटीची टाईल, बेसिन सगळं काही आम्ही चांगलंच वापरलं आहे आणि त्यामुळे ते बघताना पण मस्त वाटते. आणि असं साधं काहीच वापरलं नाही, दिसायला पण छान दिसावं आणि यूज करणाऱ्याला पण चांगलं वाटावं, त्यासाठी आम्ही सगळं काही चांगलंच वापरलं आहे. तर इथला टाईलचा कलर बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीचा आहे. आणि ह्या फ्लोअरवरती अशाच कलरची टाईल आहे. आणि हे एक बेडरूम आहे. तर बघा बेडरूममध्ये एंट्री करताच असा व्ह्यू आहे. तर समोरच ड्रेसिंग टेबल आहे, त्याच्या साईडला कपाट आहे. बेडमध्ये भरपूर कप्पे आहेत, म्हणजे स्टो स्टोरेजचा इथं काहीच प्रॉब्लेम नाही, भरपूर साहित्य आपण स्टोअर करून ठेवू शकतोय. आणि हा जो बेड आहे किंवा त्या रूमचा पण बेड आहे ते सगळं काही आम्ही बनवून घेतलं. मी पहिलं म्हटलं ना, या घरात जे काही फर्निचर बनलं आहे सगळं काही आम्ही आमच्या आवडीने बनवून घेतलं आहे. म्हणजे आम्हाला असं करायचं होतं की छोटंसं आपलं घर आहे तर त्यामध्ये फर्निचर असं बनवायचं की स्टोरेज पण जास्त बसायला पाहिजे आणि आपला स्पेस पण जास्त जायला नको, म्हणजे रूमसुद्धा मोठ्या दिसायला हवेत आणि स्टोरेज पण सगळं बसायला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही विचार करून सगळं फर्निचर बनवलं आहे. म्हणजे ही आयडिया आमचीच आहे, कारण आता भरपूर अनुभव आला आहे, त्यामुळे मग तसं करून घेतलं आम्ही. आणि बेडच्या साईडला बघा अशा पद्धतीची डिझाईन आहे. आणि इथलं कर्टन तुम्ही बघू शकता, माझ्या आवडीचं आहेत. इथल्या घरातलं सगळं कर्टन मला आवडतात आणि मी सिलेक्ट केले ते, कारण की Keralaमध्ये प्लेन कलर्स आहेत, बट इथं
डिझाईन आहे छोटी छोटी, मस्त वाटतात कर्टन हे. तर असं हे वरचं वर्क आहे. आणि इकडच्या साईडला पुढच्या साईडला कर्टनच्या पाठीमागे मोठीशी बाल्कनी आहे. म्हणजे असं तीन दरवाजे, ग्लासचं तीन दरवाजा आहेत. ते ओपन केलं का फुल बाल्कनीचा व्ह्यू आपल्याला बघायला भेटतोय. आणि वरच्या साईडला इथं पाहू शकता अशी कपाटं आहेत. आणि या रूममध्ये आम्ही जास्त कपाटं केलेली नाहीत, पलीकडल्या साईडच्या रूममध्ये जास्त कपाटं केलेत. तर असं हे माइल्ड कलरमध्ये आम्ही कपाटं बनवून घेतलेत. याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता. असं वाटलं की आपण ज्यावेळेस कपाटाकडे बघू त्यावेळेस डोळ्याला त्रास होता कामा नये, त्या पद्धतीने आम्ही माइल्ड कलरमध्ये सगळं ह्या घरातलं बनवून घेतलेलं आहे. म्हणजे डार्क कलर यूजच करायचा नाही असं आम्ही ठरवलं होतं.
बऱ्याच जणांनी कमेंट्स केलेले की गावाकडच्या घराचा सुद्धा होम टूरचा व्हिडिओ घेऊन या, त्यासाठी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे.
आणि इथं बघा बाल्कनीचा व्ह्यू असा दिसतोय. म्हणजे कर्टन ओपन केल्यानंतर असं हे ग्लासचं दरवाजा आहे तिथं आणि बाल्कनीचा व्ह्यू असा आहे. ही बाहेरचा व्ह्यू पूर्ण काही आपल्याला इथून बसून बघता येतोय. तर हे फिफ्थ फ्लोअरवर आहे, त्यामुळे हवा भरपूर येते इथं, भरपूर हवा असते. तसं पाहिलं तर इथं अपार्टमेंटमध्ये सगळीकडेच भरपूर हवा येते. आणि इथं आल्यानंतर ना फॅनची गरजच नाही, एवढी मस्त हवा येते. म्हणून मला इथं यायला आवडतं, राहायला पण आवडतं. बट जास्त दिवस राहू शकत नाही. वेकेशनमध्ये फक्त आम्ही एक महिना राहतो. तर असा हा एक बेडरूम आहे. तर आता मुलांचा बेडरूम तुम्हाला दाखवते.
ॲक्च्युली इथं सांगावंसं वाटतं की पतीजींच्या नावावरूनच आम्ही अपार्टमेंटचं नाव सिलेक्ट केलं आहे. म्हणजे संतोष पाटील असं त्यांचं नाव आहे, तर त्याच्यावरून शॉर्ट फॉर्म आम्ही एस पी जे असं काढलं आणि हे नाव मी सिलेक्ट केलं. म्हणजे माझी अशी इच्छा होती की तुमचंच नाव अपार्टमेंटवर पाहिजे, कारण की आपण सगळेच काय करतो की आपण जर नवीन घर बांधलं किंवा नवीन शॉप टाकलं तर मुलांचंच नाव टाकतो. तर तसं न करता पतीजींचंच नाव असावं अशी माझी इच्छा होती. त्या पद्धतीने आम्ही हट्ट करून हे नाव टाकायला लावलं.
तर हे बघा, याच्या साईडलाच आहे मुलांचा बेडरूम. तर असा हा त्याचा व्ह्यू आहे. तर इथं समोरच आपल्याला मोठंसं कपाट दिसेल, म्हणजे अलमारी आपण त्याला म्हणू शकतोय. खालून वरतीपर्यंत आहे, मोठीच्या मोठी अलमारी आहे. इथंच मध्येच बेड आहे, त्याच्या शेजारी पलीकडल्या साईडला ड्रेसिंग टेबल आहे. आणि असा हा पुढचा व्ह्यू दिसतोय. आपण दरवाजातून पाहिलं की असा व्ह्यू इथला दिसतोय. आणि समोरच्या साईडला आम्ही सगळीकडे कबर्ड बनवून घेतलेत, तर ते पण तुम्हाला दाखवते. तर याचा कलरसुद्धा पाहू शकता, आम्ही अशा पद्धतीचा कलर ठेवला आहे. आणि याचं सिलिंगसुद्धा सिम्पल आहे. आणि याचे कर्टन पण पाहू शकताय, बेडला मॅचिंग कलरचेच आम्ही कर्टन बनवलेत. म्हणजे ह्या घरात कसं केलं आम्ही, ज्या रूममध्ये बेडचा कलर आहे त्याच कलरचे कर्टन बनवलेत आणि तशाच मॅचिंगचे कपाटं वगैरे बनवून घेतलेत.
आणि जसं आपण किचनमध्ये बघितलं, कपाटाचा जो कलर आहे तोच दरवाजाचा कलर आहे. इथं पण तसंच आहे, इथल्या कपाटाचा जो कलर आहे तोच इथल्या दरवाजाचा सुद्धा कलर आहे. तर इथं पाहू शकताय असं हे पुढं आम्ही कपाट बनवून घेतलं. ही सुद्धा मोठी अलमारी आहे, वरती पण भरपूर कपाटं आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर कपडे बसतात. आणि इथं जो बेड आहे त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कप्पे आहेत, त्यामुळे भरपूर स्पेस आपल्याला सापडतोय. आणि हे जे फर्निचर आहे ते लगेच क्लीन करता येतं, एकदम स्मूथ आहे आणि चांगल्या क्वालिटीचं फर्निचर आहे, म्हणजे लवकर खराब न होणार आहे, त्यामुळे इझिली क्लीन करू शकतो. आणि कधीही आपण जस्ट स्वच्छ केलं तरी ते नवीनसारखं दिसेल असं आहे. आणि इथं पुढंच ड्रेसिंग टेबल आहे, त्याच्या आतमध्ये सुद्धा कप्पे आहेत. तर जर तुम्हाला ड्रेसिंग टेबल आतून कसा दिसतोय ते बघायचं असेल तर नक्की कमेंट्स करा. आमचं जे मेन घर आहे, आपण म्हणतो ना भावकीतलं घर, तर तिथंसुद्धा पूर्वीचं घर आमचं जुनं झालेलं, त्यामुळे आम्ही आता दोन वर्ष झालं नवीन बनवले. तर त्या घराचा जरी तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की कमेंट्स करा. आणि आमच्या घरात जास्त करून पतीजी जे सिलेक्ट करतात, पतीजींचा डिसिजन फायनल असतो. म्हणजे त्यांना जे काय आवडतं ते आम्हा सर्वांनाच आवडतं, कारण त्यांची आवडसुद्धा चांगली असते. म्हणजे सगळं काही त्यांना चांगलं सिलेक्ट करता येतं असं आम्हाला वाटतं. इथं पहा की आता आपण वरती आलो आहे, तर वरचा व्ह्यूसुद्धा तुम्हाला दाखवते. तर वरचा डोअर ओपन करताच असा व्ह्यू दिसतोय. इथं सगळीकडे असं मोकळं आहे. तर आम्ही वरती येतो सारखं, म्हणजे गावी आल्यानंतर जास्त आम्ही वर येतो, म्हणजे सकाळी आणि इव्हिनिंगच्या वेळेस मस्त वाटतं.
पतीजींचे विचार खूप चांगले आहेत, म्हणजे आदर्श घेण्यासारखे विचार आहेत. तर असं वाटतं की त्यांची लाईफ स्टोरी बनली पाहिजे.
तर या अपार्टमेंटमध्ये आम्ही एवढे अटॅच झालो आहे की अगदी लहान मुलासारखं आम्ही आमच्या अपार्टमेंटची देखरेख करतो. म्हणजे सगळीकडे कॅमेरे लावले तर आम्हाला Keralaमध्ये बसूनसुद्धा सगळे अपडेट मिळत राहतात. इथं चोवीस तासासाठी वॉचमॅन आहे, बट आम्हाला वाटतं की स्वतः आपण लक्ष द्यावं, म्हणजे कोणालाही काही प्रॉब्लेम आपल्या अपार्टमध्ये राहणाऱ्यांना होऊ नये. ही आहे आमची प्यारीशी आटपाडी. तर सगळीकडून मी तुम्हाला चारही बाजूने आटपाडीचा व्ह्यू फिरून दाखवते. तर इथून असा व्ह्यू दिसतोय. जे कोणी आटपाडीचे असतील त्यांना माहीतच असेल, आटपाडीच्या आसपासच्या गावातल्यांनासुद्धा आटपाडीचं सगळं काही माहीत असेल, बट कोणी आतापर्यंत आटपाडी हे नाव ऐकलं नाही त्यांच्यासाठी हे नवीन असेल. बट आमची आटपाडी चांगली आहे. मी आटपाडीला आत्ताच नाही ओळखत, सहावीत असल्यापासून मी आटपाडीला ओळखते, म्हणजे सहावीत असल्यापासून मी इथं येते, त्यामुळे मला आटपाडी लहानपणापासूनच माहिती आहे. कसं असतं की जीवन जगताना आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन सोसायची तयारीसुद्धा असावीच लागते.
पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशी अपेक्षा आहे की तुम्हाला हे एस पी जे अपार्टमेंट पण आवडलं असेल आणि आमचं छोटंसं घरसुद्धा आवडलं असेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching. अजून पुढे येणारे व्हिडिओज नक्की बघत राहा. आणि मी राऊंडमध्ये सगळीकडून तुम्हाला आटपाडीचा व्ह्यू दाखवला आहे वरून. तर वर आल्यानंतर असा हा व्ह्यू दिसतोय, मस्त वाटतं वर आल्यानंतर. तर आम्ही येतोच इव्हिनिंगच्या वेळेस, सकाळच्या वेळेस. आता थंडीचे दिवस आहेत, बट आम्ही येतो नेहमी. मस्त.